श्रीरामपूरच्या राजकारणात गेल्या अनेक वर्षांपासून विविध आरक्षणांमुळे बांधलेलं नगराध्यक्ष पदाचं गणित राज्य सरकारनं जाहीर केलेल्या आरक्षण सोडतीत पूर्णपणे बदललं आहे. दिनांक सहा ऑक्टोबरला जाहीर झालेल्या सोडतीनुसार श्रीरामपूर नगराध्यक्षपदाचं आरक्षण सर्वसाधारण प्रवर्गासाठी जाहीर झालं आहे. सर्वसाधारण जागेसाठी आरक्षण पडल्यानं शहरातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. कारण आता कुठल्याही जातीधर्माचं बंधन नाही. प्रत्येक गट, तट आणि समाज घटकातील उमेदवाराला स्पर्धेची संधी मिळाली आहे. त्यामुळे यंदाची निवडणूक केवळ लढत नसून राजकीय शर्यतीची नांदी ठरणार आहे. श्रीरामपूर पालिका निवडणुकीच्या मैदानात अनेक दिग्गजांची नावं चर्चेत आली आहेत, ज्यात काँग्रेसकडून माजी उपनगराध्यक्ष करण ससाणे आणि दीपाली ससाणे, राष्ट्रवादीकडून माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, भाजपकडून माजी नगराध्यक्ष संजय फंड आणि माजी नगरसेवक श्रीनिवास बिहाणी, शिवसेना शिंदे गटाकडून माजी नगरसेविका मंजुश्री मुरकुटे, माजी नगराध्यक्षा मंदाताई कांबळे, माजी खासदार सदाशिव लोखंडे यांचे सुपुत्र प्रशांत लोखंडे, युवा जिल्हाध्यक्ष शुभम वाघ, माजी नगरसेवक रवींद्र गुलाटी, अंजुम शेख, हिंदुत्ववादी नेते प्रकाश चित्ते, सौ दीपाली चित्ते, राष्ट्रीय श्रीराम संघाचे सागर बेग आदींची नावं आघाडीवर आहेत. काही नवे चेहरेही रिंगणात उतरण्याची तयारी करत आहेत. आरक्षण खुलं झाल्यामुळे प्रत्येक पक्षात गटबाजी वाढणार, तिकीट वाटपावरून संघर्ष होणार आणि युती आघाडीच्या चर्चांनाही वेग येणार हे निश्चित. राजकीय विश्लेषकांच्या मते यंदा श्रीरामपूरमध्ये त्रिकोणी किंवा चौरंगी लढत अटळ असल्याचे बोलले जात आहे. मात्र सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा स्पष्ट आहे. त्यांना आता केवळ घोषणाबाजी नकोय, त्यांना पाणीपुरवठा, रस्ते आणि स्वच्छतेसारख्या मूलभूत नागरी प्रश्नांवर प्रभावीपणे काम करणारा सक्षम आणि दमदार नेता हवा आहे. पुढील काही दिवसात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि शहरातील सतरा प्रभागातील उमेदवारांसह निवडणुकीतील जाहीरनामे, रणनीती बैठका आणि प्रचार मोहिमा सुरू होतील. श्रीरामपूरच्या पुढील पाच वर्षांच्या विकासाचा आराखडा याच निवडणुकीतून ठरणार आहे. त्यामुळे या राजकीय महासंग्रामाच्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्यासोबत जोडलेले राहण्यासाठी आत्ताच आपल्या एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.